हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून आभारी. पण हो, काल व्हिडिओ आला नाही आहे, पण परवाच्या व्हिडिओसाठी खूप मनापासून आभारी. काल व्हिडिओ येणार होता संध्याकाळी, पण तब्येत थोडीशी बिघडल्यामुळे म्हटलं चला ठीक आहे <laughs> सुट्टी टाकूया, कारण एवढं सण समारंभ झाले, धावपळ झाली ह्या सगळ्यामध्ये. तुम्ही आता पाहिलं ना की सागरनं मला ना दोन तीन वस्तू आणून दिल्या. एक म्हणजे तूप आणि रवा, कारण आमच्या इथे ना सत्यनारायण पूजा आणि त्याचा मान आमचा होता, त्यामुळे सव्वा सव्वा किलोचं जे काय असतं ते करायचं होतं. हा सगळं मी ठरवलं. ही कढई जवळजवळ तीन किलोची कढई आहे, म्हणून म्हटलं चला बसेल, पण नंतर खूप फजिती केली माझी कढईने. कारण सांगते मी, रवा जो आहे तो फुलला. मला वाटलं तीन किलोच्या हिशोबानं बसेल, मी घेतला आहे सव्वा किलो रवा. हे बघा, सव्वा किलो रव्याला सव्वा किलो तूप घालायचं म्हणतात, पण आम्ही नाही घालत सव्वा किलो तूप, कारण ते किती होणार, भरपूर प्रमाण होणार ना. त्यामुळे आम्ही दरवेळेला जसं करतो तसं मी अर्धा किलोच्या आसपास तूप घातलेलं, पहिला थोडं घातलं, पुन्हा थोडं घातलं, असं भाजत भाजत मी घातलं होतं. वेलदोडे, ड्रायफ्रूट जे सगळं आहे ते एकदम मिक्सरला फिरवून घेतलं, कारण क्वांटिटी जास्त होती. तुपामध्ये रवा भाजेल तसं मी तूप घालत गेले, कारण कसं असतं ना की एकदम असं सगळं जर घातलं तर थोडंसं हलवायला पण अवघड जातं, आणि थोडं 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 घातलं की ते बरं पडतं. म्हणजे माझी पद्धत सांगते मी तुम्हाला. आणि एक केळ घातलेलं आहे, कोण कोण याच्यामध्ये दोन तीन केळी घालतात, कोण कोण तुपामध्ये केळी भाजतात बरं का, ज्याची त्याची जशी त्याची पद्धत. माझी पद्धत कशी आहे की मी असं रवा भाजत आला की मग केळी टाकते आणि मग फोडून घेते, होतं मिक्स, काही प्रॉब्लेम येत नाही. आणि हा शिरा जो आहे ना प्रसादाचा एक नंबर झालेला होता, खूप चवीला झालेला होता. तेवढा केलेल्यातला फक्त थोडासा शिल्लक आलेला होता, अन्यथा सगळ्यांनी आवडीने घेतला, उरल्यानंतर सुद्धा आवडीने खाल्लेला होता. दूध जे आहे ते मी अंदाजे घेतलेलं आहे, मी काय मा म्हणजे मोजून मापून घेतलेलं नव्हतं. आणि थोडं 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 टाकलं. याला दोन माणसं लागतात, एकानं ओतायचं आणि एकाने हलवायचं, पण आता कोणी नव्हतं, त्यामुळे मी काय केलं की ओतत ओतत थोडंसं थांबत थांबत हलवत हलवत हे केलं. गुटळ्या होतील म्हणून गॅस जो आहे तो डायरेक्टली मी बंद करून टाकला. तुमच्याकडे जर दोन माणसं असतील ना तर तुम्ही सव्वा किलोचं जेव्हा बनवसाल ना तर लक्षात ठेवा की हलवण्यासाठी एक आणि ओतण्यासाठी एक, तरच ते तुमचा निभाव लागणार, नाही तर मग ते एकदम असं उडतं गरम ह्याच्यामध्ये आणि ते मग अंगावर पण येतं आणि पुन्हा ते गुटळ्या पण येतात, ते फोडायला वेळ जातो. असं दूध वगैरे ओतलेलं आहे, थोडंसं मी झाकून ठेवलं, कारण झाकून ठेवून वाफ देऊ नये ना. त्याच्यानंतर मग मी ड्रायफ्रूट जे आहे ते सगळे घातले. त्याच्यानंतर मग मी साखर घातली. साखर सव्वाला सव्वा साखर नाही घातली मी, ती माझी तीन किलोची साखर होती. मी काय केलेलं होतं, एक किलो वर थोडी होईल एवढीच घातली, कारण एकदम ते गोड होणार आणि जास्त गोड पण प्रसादाचा शिरा बरोबर नाही. का कुठलीही गोष्ट असावी मीडियममध्ये असावी ना त्या हिशोबाने, कारण बाकीचं पण मग सव्वा सव्वा पाहिजे ना. आता या सणांची रीग लागली, जसं की आता गौरी गणपती झाले, आता येत आहे दसरा, त्याच्यानंतर येत आहे दीपावली. या सगळ्यामध्ये ना फेस्टिवल येतात, त्याच्यानंतर लग्नाचे सीझन येतात, म्हणजे एका पाठोपाठ एक खूप साऱ्या गोष्टी येतात. आणि यामध्ये आपलं एकच असतं की मी ड्रेस कुठला घालू, मी म्हणजे कुठला गेटअप करू, मी कशी दिसेल, माझी स्किन कशी दिसेल, माझे हेअर कसे दिसतील, मी कुठली हेअरस्टाईल करू, मी कुठला मेकअप करू. म्हणजे स्पेशली सांगते मुलांपेक्षा मुलींचं म्हणजे आपल्या बायकांचं तर भरपूर प्रमाणात ह्या गोष्टी असतात. पूर्वनियोजन हे असतं. ह्या गोष्टी जर झाल्या, कपड्यांचं तर पण झालं, पण आपण हा पण विचार करतो की मी सुंदर दिसण्यासाठी माझी स्किन चांगली पाहिजे, ग्लो चांगला आला पाहिजे, मला कुठेही स्किनचे प्रॉब्लेम नको, स्किन एकदम परफेक्ट असावी. आता सण तोंडावर आहे किंवा लग्न समारंभ तोंडावर आहे आणि स्किनवरती कुठे प्रॉब्लेम नको, काही नको. म्हणजे हा आपण छोटा छोटा विचार करतो, तो काय विचार वाईट नाहीये, मी पण तो विचार करत असते. या टायमिंगला आपल्या स्किनची काळजी घेणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण का फेस्टिवल असतात, सण समारंभ असतात, त्याच्यामध्ये ना खूप सारे जण आपण इकडचं तिकडचं आरबट चरबट खातो. या सगळ्या खाण्यानं काय होतं की बऱ्याच जणांना ते सूट होतं असं नाही, कारण काय खावं काय न खावं हे माहीत पण नसताना आपण खात असतो. माझी एक मैत्रीण होती, ती अशी सांगायची की तिला बघा मिठाईदार प्रोडक्ट म्हणजे दूध, बेकरी प्रोडक्ट आणि त्याच्यामध्ये दुधाचे पदार्थ जर खाल्ले तर तिला मग मोड्या येणं किंवा तिच्या स्किनमध्ये हा बदल होतच होता, असं तिचं म्हणणं होतं की स्किन खराब व्हायची, त्याचा ते खाण्यापिण्याचे परिणाम जे आहेत ना ते स्किनवरती दिसून येत होते की मग त्याच्यासाठी हे प्रोडक्ट वापर, ते प्रोडक्ट वापर. या सगळ्या वा प्रोडक्ट वापरण्यानं उलटं सुलटं केल्यामुळे पण प्रॉब्लेम जास्त होतात. मला काय वाटतं की आपण चांगल्या एक्सपर्टचा सल्ला घेणं गरजेचं आहे. डर्मालॉजिस्ट जे असतात त्यांच्या म्हणजे निदर्शनाच्या खाली येऊन आपण व्यवस्थित उपचार घेणं किंवा योग्य ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे. हे ते उगाच बिंदास्त येईल ते वापरणं, त्या सगळ्या गोष्टींपेक्षा ना आपण सल्ला जो आहे तो चांगल्या सर्टिफाईड डॉक्टरांचा जर घेतला तर रिझल्ट पण आपल्याला तसाच मिळतो. डर्मालॉजिस्ट जर बघायला गेले तर तेवढे म्हणजे स्वस्त नाही आहेत आणि प्रत्येकासाठी ते फी देणं किंवा तेवढं सगळं पैसा खर्च करणं सोपं नाही. त्याच वेळेला आपल्याला केस पेपर डबल काढावा लागतो, महिन्याला केस पेपर नवीन, महिन्याला प्रोडक्ट नवीन, सगळ्या गोष्टी, वेळ वाया जातो, टाइम वाया जातो. क्युअर स्किन ॲप जे आहे ते खूप बेस्ट ॲप आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला पूर्णपणे बऱ्यापैकी गोष्टी फ्रीमध्ये आहेत. क्युअर स्किन ॲप डाउनलोड केल्यानंतर तुम्ही फ्रंटचा आणि साईडचा दोन फोटो दिले, तुम्हाला काहीही प्रॉब्लेम असू दे तिथं सर्टिफाईड डॉक्टरांची टीम असते. आणि तुम्हाला माहिती आहे क्युअर स्किन ॲप जे आहे ती मी गेली दोन वर्ष झालं वापरत आहे. माझ्या स्किनमध्ये खूप चांगल्या पद्धतीने फरक पडलेला आहे. माझी बिफोर आणि आफ्टर या दोन्हीमधला जर डिफरन्स पाहायला गेला तर खूप जास्त डिफरन्स आहे. जसं मी तुम्हाला म्हणलं की खूप गोष्टी फ्रीमध्ये आहेत, पूर्णपणे चेकअप फ्रीमध्ये आहे, तुम्ही तिथं भरपूर सारे चॅटिंग करून तुमचे प्रॉब्लेम्स बोलू शकता, ते फ्रीमध्ये आहे. तुम्हाला पैसे कधी पे करायचे असतात, तुमचे प्रॉब्लेम्स बघून तिथं जे सर्टिफाईड डॉक्टर असतात ते डॉक्टर त्याच्यावरती किट तुम्हाला रिकमेंडेड करतात, त्याच वेळेला तुम्हाला पैसे पे करायचे असतात. बरं, तुमचा प्रॉब्लेम किती आहे काय आहे बघून त्या हिशोबाने तुम्हाला ते सजेस्ट केले जातात. म्हणजे तुमचे आणि माझे सेम असतील असं नाही, किंवा कोणाचेच, म्हणजे जसं ज्याला असेल प्रॉब्लेम त्या हिशोबानं. बरं, एवढ्यावरतीच थांबत नाही, तुमचा ट्रॅक रेकॉर्ड ठेवला जातो.
पर महिन्याला चेकअप म्हणजे बघा, तुम्ही जर असं बाहेर डॉक्टरांकडे गेला तर तुम्हाला अपॉइंटमेंट घ्यावी लागते, त्याच्या केस पेपर काढावा लागतो, वेळ, पैसा सगळ्या गोष्टी लागतात. पण इथं तुम्ही जिथं आहे तिथूनच, कुठे बाहेर न जाता, कुठलाही वेळ वाया न घालवता, जिथून आहे तिथूनच पर महिन्याला तुमचं चेकअप होतं. प्रोडक्ट घेतलं आणि जा तिकडं असं नाही. बऱ्याच ठिकाणी असं असतं की प्रोडक्ट घ्या, पुन्हा कोणी विचारत नाही, पण तिथं तसं नाहीये. प्रोडक्ट तुम्ही घेतल्यानंतर पर महिन्याला तुमचं चेकअप केलं जातं, त्याच्या थ्रू तुम्हाला काय प्रॉब्लेम आहेत नाही तुम्हाला विचारलं जातं, तुम्हाला समोरून कॉल येतो आणि त्यामध्ये तुम्ही बोलू शकता, सांगू शकता. बघा एवढ्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या क्युअर स्किनमध्ये आहेत. बरं, तुम्हाला जर हे क्युअर स्किन ॲप जर डाउनलोड करायचं असेल, एवढ्या सगळ्याचा लाभ घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक दिलेली आहे, सोबत कमेंटमध्ये सुद्धा मी लिंक दिलेली आहे, पिन केलेली आहे, तर तुम्ही तिथे जाऊन ॲप डाउनलोड करू शकता. शंभर रुपयाचं जर तुम्हाला सूट हवी असेल तर माझा कुपन कोड वापरा P R A N J L Pranjal शंभर. हा जर माझा कुपन कोड वापरला तर शंभर रुपयाची तुम्हाला सूट मिळेल. आणि येणाऱ्या सणांसाठी, फेस्टिवलसाठी छान असं तुम्ही योग्य सल्ला घ्या, योग्य ट्रीटमेंट घ्या आणि तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. इकडे माझा शिरा होतो तोपर्यंत ना इकडे केळी वगैरे सगळी कटिंग करून घेतलेली होती, त्याच्यामध्ये घातलेले आहे दही. दही मी घरचं वापरलेलं आहे कारण मी खास प्रसादासाठीच लावून घेतलेलं होतं सकाळी. ते दही वापरलं, कच्चं दूध जे आहे ते अर्धा लिटर वापरलं, साखर टाकली, थोडासा मध टाकला आणि थोडंसं मी दोन तीन चमचे होईल तूप टाकलं. असं मी म्हणजे पंचामृत बनवलं. आणि त्याच्यानंतर शिरा सगळा पूर्ण झाला. मला त्या कढईची भीती वाटत होती पण कसं बसं सगळं झालं मिक्स व्यवस्थित, शिरा आपला तयार झाला प्रसादाचा. आणि एकदम कमी म्हणजे अर्धी वाटी मी डाळ शिजवलेली, शिजून एक वाटी झाली आणि एकदम गुळाचा बारका खडा टाकला. मला फक्त पाच पोळ्या, कारण सत्यनारायण जो असतो ना त्याला फक्त पाच पोळ्या जरी तुम्ही दिल्या तरी चालतं, असं नाही की भरपूर पाहिजे, पण पोळी ही कंपल्सरी लागते सत्यनारायण पूजेला. त्यामुळे मग लगे हात पोळ्या पण करून घेतल्या. सकाळी आमचा स्वयंपाक होता, त्याच्यानंतर मग थोडं खिचडी होती, त्याच्यानंतर मग हा स्वयंपाक होता. त्यामुळे एकदम स्पीडमध्ये जास्त काही डिटेल्समध्ये मी शेअर करू शकले नाही, कारण काय एकटी होते, सगळं ते आवरायचं होतं, पुन्हा पूजेला आणि बसायचं होतं. आणि खरंच सांगते, ह्या सगळ्या धावपळीमध्ये ना अशक्तपणा, थकवा ह्या गोष्टी आल्यामुळं ना कदाचित उद्याचा एक दिवस व्हिडिओ येईल, पण एक दोन दिवसाची तरी मी लागोपाठ सुट्टी टाकणार आहे. मी तुम्हाला सांगेन, मी कम्युनिटी टाकेन, कारण मला जसं की तुम्ही बऱ्याच जणी म्हणता ना की थोडंसं रेस्ट घे. तर चला, मी साडी नेसले, तयार झाले, कारण आता जायचं आहे पूजेला. पूजेला बसायचं आहे. काय सगळं खाऊन घाणी खून करून ठेवतात. पॅन्थर एक म्युझिक सुरू होतं, सगळं सुरू होतं, पॅन्थर घाबरून पळतोय घरात घरात. आता अडकवूनच घेतलाय बघा कसा. हे चालू असतं बघा दिवसभर, मुलं घरी असली की हे चालू.
निर्विघ्न कर्म देव सर्व कार्य सर्वदा गंगे च यमुने च गोदा. ओम गणाधिपते नमः. दम दमन ओम क्लेश पूजनं करस्ये. ताटमधलं पाणी तिकडच्या नारळाला तुम्ही इकडच्या नारळाला तुम्ही पाणी लावून हळदी कुंकू फुल सगळं चढवा.
हर ओम गणाधिपते नमः.
हे नकोस.
हर ओम गणाधिपते नमः. लक्ष्मी नारायण सरस्वती श्री गणाधिपते नमः. रवितं समर ओम ओम नमो नमः. हरिद्र कुंकुमादि सौभाग्य हळदी कुंकू हे कमी करा आवाज जरा. हरिद्र कुंकुमादि सौभाग्य सर्वणे समर्पयामि. ओम शांतात्मने नमः परमात्मनेन्द्र देवताय नमः. रवितं समर ओम शांतात्मने नमः परमात्मने. हर ओम गणाधिपते नमः. रवितं समर्पयामि. ओम शांतात्मने नमः परमात्मने पुष्पार्पितं समर्पयामि. ताई तुम्ही कळसला पाच पाच हळदी कुंकू लावा.
काय कर की मग
हर ओम गणाधिपते नमः. पुष्पार्पितं समर ओम क्लेश पूजनं करिष्ये. कलशमुखे शंखमुखे रुद्र सामोहिता सागरद्रवी दीपालचंद्र गायत्री.
तिकडे जाणार आहे तू गलती.
ताई तुम्ही पाणी घालायचं, तुम्ही हात लावा देवाला तर पाच चमचे पाणी घालायचं, पाच चमचा पंचामृत घालायचं आणि स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचं.
पण एवढं साफ करून घ्या की हे एवढं
केशवाय नमः, नारायण नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, त्रिवरकाय नमः, पावने नमः, वामाय नमः, इंद्रदेवताय नमः.
हे लावून ते
ओम मम माधवनं शतमः सकलं सिद्धार्थनं पूजार्थनं देवार्थनं इंद्रदेवतं पंचामृत स्नानार्पितं समर्पयामि. सकलं सिद्धार्थनं पूजार्थ देवतो भो नाम देवेंद्र नाम कृष्णमार्पितं समर्पयामि.
काकींच्यात घ्या पहिला.
ओम कलशमुखी विष्णु सोमाश्रीधर मूलतंत्रेण ब्रह्ममदे महातृगणा शीरशौरवसुंदरः ऋग्वेदवेदो फलेन फलेत सर्वतृप्तिद्धु आचारवर्णकुलदेवतो ब्रह्मः कुर्म फलपरवर्तो कनकं कलशविद्य नीलं प्रहोर्तो देवताय नमः.
काकींनी येऊन झाडू हातात धरून साड्या
पंचामृत स्नानम उष्णोदक स्नानार्पितं समर्पयामि. ओम शांतात्मने नमः परमात्मने इंद्र देवताय नमः अर्पितं समर ओम शांतात्मने नमः परमात्मने अमृत महादेवतो नाम देवाय. बस बस घासा सगळीकडे. अत्तर स्नानार्पितं समर्पयामि. पशुवद्यं प्रबद्धकारणम् उपेन्द्रं जनाद्राय नमः. स्थानपल्लटितं समर दोघं हात लावा. ओम गणाधिपते ओम स्थानपल्लटितं समर्पयामि. महर्षी नावांना सूतांना विचारले. ऋषी म्हणाले, हे मुनिश्रेष्ठा, इच्छित फल कोणत्या व्रताने किंवा तुझ्या धारा असं वास वास अक्षर घ्या. समर्पयामि. ओम गणाधीश्वराय नमः. दीपं दर्शयामि. ओम सुमुखजैकदं.
पूजा वगैरे झाली, त्याच्यानंतर मी जरा घरी आले आणि पुन्हा मग आवरून किट्टूला घेऊन आलेले होते, कारण इथं महाआरती होती. बऱ्याच जणांच्यात महाआरती जी असते ना ज्या दिवशी विसर्जन असतं त्या दिवशी असते, पण इकडे महाआरती जी असते ना ज्या दिवशी पूजा असते ना त्या दिवशी असते. त्यामुळे ही आमची सगळी कॉलनी आहे, इथं बाहेरचं जास्त कोणी नाही आहे, सगळी कॉलनीतलीच आहेत.
सर्वेश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव. त्रिभुवनी पाहता तुझायसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलले काही, सारी विवाद पडता पडलो प्रवाही.
अरे लाव की तू.
काय करा माहिती काय, तिथं बल जो घातला की तो बायकांना धुयासाठी जरा ते हलवून परत फिरवूया. बल इथं मोठा पाहिजे तो.
आणि ह्यो आतला बाहेर कशाला काढला? तर हलूजन आहेत ना.
अहो आतला नाही नाही आतला बल का नाही तिथं बाहेर नेलाय.
ह्यो जो बल आहे ना, ह्यो आत ठेवला असं चालला असतं का नाही? हॅलोजन आहेत आपले भरपूर प्रकारचे.
कुठला बल? अहो बल बाहेर कुठं आहे?
अरे आणि ह्यो ह्यो बल कुठं आहे?
हलू ना तो बल तिकडे काढून नेला, तो आणाय सांगा. तिथं बलाशिवाय चालत नाही, आणाय सांगा तो बल.
ते लावला त्यांना घेऊन यायचं.
बरं दोन मिनिट थांबा, मी सांगतो.
इकडे सगळीकडे हॅलोजन फिरविलास कसं तिथे
निवड दाखवा सगळं काय हो. हा दाखव, न चुकता निवड सगळं दाखवा. हो हो.
तुझं तुझं हे कर.
आणि नारळ एक फोडायचा काय, नारळ शेती काढून आणून देतो.
ते मित महत्वाच्या ठिकाणी बल का काय ते सांगू नको.
नाही दहा मिनिटं थांबा. तरी या नाही आज मला बी काय माहिती तुमचं काय करताय.
सगळ्याला हात करा. हा, आता लगेच नारळ फोडा. आपले जेवढे काही सण समारंभ आहेत ना ते याच्यासाठीच असतात बघा, की सगळे आपले शेजारी असू दे, पै पाहुणे असू दे, नातेवाईक असू दे, सगळ्यांनी त्या काळात एकत्र यावं, सगळ्यांनी साजरं करावं. सणाचं महत्त्व म्हणजे काय असतं, सण म्हणजे काय, देवाची सेवा तर आहे किंवा भक्तिभाव तर आहे, पण मुळात त्याच्या मागं उद्देश जे आहे ना तो हाच आहे की सर्वांनी एकत्र यावं. आणि गौरी गणपती असा सण आहे, दीपावलीपेक्षा सुद्धा एकत्रितरित्या केलेले हे जे सण आहेत ना, हे सण म्हणजे गौरी आणि गणपती. बाकीचे पण असे भरपूर सण आहेत, पण ह्या सणाला बघा सगळी येतात, सगळा सर्व म्हणजे जातीपाती, सर्व धर्म, सगळेजण एकत्र येतात. छान महाप्रसाद असतात, सगळे एन्जॉय करतात, आरत्या घेतात, मिरवणुका निघतात. असो. त्याच्यानंतर मग पुन्हा घरी आले, पुन्हा चेंज केलं आणि आता निघत आहोत प्रसादासाठी. कारण त्याच दिवशी सत्यनारायण, त्याच दिवशी मग संध्याकाळी महाआरती आणि त्याच्यानंतर मग महाप्रसाद होता. तर महाप्रसादाला आम्ही आणि आमच्या कॉलनीतल्या सगळ्याजणी, इथं एक मात्र ती एक भारी आहे बरं का आमच्या इथे, की एकामेकाला बोलवलं जातं, सोबत घेऊन जातात. असं नाही की प्रत्येकजण फक्त उठतं जातं नाही. मी त्या बाबतीत खूप हॅपी आहे बरं का. या कॉलनीतलं बघायला गेलं तर हाक मारतात जाताना, चला यायचं आहे, नियोजन करून बायका बायका जातात ना, ते बरं. महाप्रसादासाठी जो आपण मेन्यू ठेवलेला ना तोच आहे, फक्त इथं मिक्स भाजी केली आहे त्यांनी आणि आपल्यामध्ये होता फक्त बटाटा. जेवण वगैरे झालं आणि त्याच्यानंतर जरा लक्ष गेलं, कारण थोडंसं बसलेलो होतो आम्ही मामी वगैरे सगळ्या, तर तिथून आम्हाला ड्रोन फिरायला लागलेलं दिसलं. मी जरा घाबरले, बापरे म्हणलं कधी नाही ते बघितलं आपल्या एरियात ड्रोन फिरायला लागले. म्हणजे मध्यंतरी चोरीच्या वेळेला एक ड्रोन फिरत नव्हते का, पण हे ड्रोन जे आहेत ना हे खास गणपतीच्या ह्याच्यासाठी, म्हणजे कुठे दंगा होऊ नये, कुठे काही होऊ नये त्याच्यासाठी फिरत होते. <laughs> नंतर मला कळालं आणि आता मी लय घाबरलेली होती. घाबरली म्हणजे का सांगते मी, आपल्या एरियात असं काही जर हालचाली जाणवल्या आणि थोडंसं भीती वाटते ना. तर त्याच्यानंतर पुन्हा मला कॉल आला की पुन्हा आवरून ये, म्हणजे तिसऱ्यांदा मी पुन्हा चेंज करून आलेले आहे. हे काय आहे तर ज्या त्या एरिया दिलेला असतो ना सगळ्या डिपार्टमेंटला की तुम्ही हा एरियाही करायचा, तो एरिया करायचा, तसेच त्यांची ड्युटीवर होते हे सगळेजण. आम्ही ज्या एरियात राहतो तिथले सगळं डिपार्टमेंट हे आहे, त्यामुळे ते ड्युटीवर होते आणि ते पण इथं आलेले. नमुना योगायोगाने सांगते, ह्या समोरच्या पोलीस ताई आहेत ना, त्यांनी ओळखलं आम्हाला, व्हिडिओ बघतो म्हणून सांगितलं. बापरे, असं वाटलं की यार आपलं कुठंच असं नाही आहे की बाबा कोण बघत नाही वगैरे, असं नाही आहे. छान वाटलं त्यांच्याशी बोलून वगैरे. आणि इथं ना जे पूजेला बसलेले असतात, कारण ते मूर्ती वगैरे दिलेली असते ना त्यांना, अन्नदान ज्यांनी केलेलं आहे, तसं पाठीमागचे जे ताईदादा आहेत ना त्यांनी अन्नदानासाठी खर्च केलेला होता. त्यामुळे जे जे असतं, ज्याचे ज्याचे जे काही योगदान आहे त्यानुसार ना मंडळातर्फे त्यांना आहेर वगैरे दिलेला जातो, तसा आम्हाला आहेर दिलेला होता. त्याच्यानंतर मग थोडंसं फोटोशूट वगैरे केलं. बरं चला, तुम्हाला सांगायचं एवढंच आहे, उद्याचा एक दिवस व्हिडिओ येईल, त्याच्यानंतर दोन दिवस तरी म्हणजे बारा तारखेपर्यंत थोडासा आराम घेणार, रेस्ट घेणार आणि त्याच्यानंतर मग जे काय असेल ते कंटिन्यूली येणार नव्या एनर्जीनं. कारण कसं तुम्ही जसं म्हणले ना मला कायम की थोडंसं स्वतःकडे पण लक्ष दे, म्हणून त्या दोन दिवसामध्ये बघूया काहीतरी प्लॅन केलेला आहे, काय आहे आता मुलांचं स्कूल वगैरे सगळं बघून मग तो कसा प्लॅन असेल तो पण मी तुम्हाला शेअर करेन, पण ही अपडेट आहे असं समजा.
तर चला आम्ही जेवण वगैरे करून आलो. आता जेवण झाले, थोडे भांडे किती असणार आहे, पण तिनं आज तिचं काही ड्रॉइंग जे आहे ते आज कंप्लीट झालं. पुढचं नेक्स्ट ड्रॉइंग बघा,
लाईटमध्ये दिसणार, बॅक कॅमेऱ्याने दाखवेन तुम्हाला मी कृष्णाची हुबेहूब.